जर तुमच्या घरात तुम्ही किंवा इतर कोणी सदस्य खूप जास्त टेन्शन घेत असेल, अतिविचार करत असेल वर्तमानाचा, भविष्याचा, तर थांबा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही एक छोटेसे जर काही उपाय केले तर नक्कीच तुम्हाला तुमच्या स्वतःमध्ये बदल जाणवेल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. अनेक वेळा भूतकाळात झालेली चूक आठवून तुम्ही विचार करू लागता. जे घडले त्याबद्दल पश्चाताप करण्यापेक्षा आपल्या वर्तमानात काहीतरी चांगले करणे आणि भविष्याचा विचार करणे चांगले आहे. भविष्याबद्दल जास्त विचार करू नका, यामुळे तुम्हाला डोकेदुखीचा त्रास सुरू होतो. विचार करण्यासाठी अधिक वेळ देण्याऐवजी आपल्या कर्मावर विश्वास ठेवा. कधीकधी तुमच्या आजूबाजूला असे लोक असतात जे तुमची प्रशंसा करण्याऐवजी तुमच्या उणीवा शोधण्यात विश्वास ठेवतात. अशा लोकांपासून अंतर ठेवा. कधीकधी असं होतं की तुम्ही चांगलं काम करता, पण असं असूनही तुमची निराशा होते. निराशेला तुमची कमकुवतपणा बनवण्याऐवजी तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि हिंमत हरवू नका आणि पुढे जा. मानसिक आजारावर ज्योतिषीय उपाय. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये चंद्राची स्थिती बरोबर नसेल तर त्याचा थेट मानसिक स्थितीवर परिणाम होतो. कुंडलीतील चंद्राची कमकुवत स्थिती मानसिक आजारांना प्रोत्साहन देते. यासोबतच घरातील त्रास, ऑफिस आणि घरात सतत वाढणारी समस्या, आई-वडिलांच्या आरोग्यावर होणारे विपरीत परिणाम अशा अनेक समस्या. अशा परिस्थितीत तुम्हीही मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असाल किंवा अशा परिस्थितीतून जात असाल तर तुम्हाला कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत करण्यासाठी, जेणेकरून तुम्हाला मानसिक त्रासापासून मुक्ती मिळेल, तर चला जाणून घेऊया ज्योतिषशास्त्रातील या उपायांबद्दल. झोपण्यापूर्वी हात पाय धुवा. घाणेरडे आणि ओले पाय घेऊन झोपू नका. असे केल्याने राहूचा तुमच्यावर अशुभ प्रभाव पडतो आणि त्यामुळे तुमचा त्रास वाढतच जातो. हात पाय धुवून देवाचे स्मरण करूनच झोपावे. मानसिक रोगांपासून मुक्त होण्यासाठी नकारात्मक विचारांपासून दूर राहून आपल्या इष्ट देवतेचे ध्यान करावे. ओम उमा देवीभ्याय नमः या मंत्राचा जप रोज सकाळ संध्याकाळ रुद्राक्षांच्या माळाने करावा. असे केल्याने भगवान शंकराची कृपा होते आणि मानसिक त्रासांपासून मुक्ती मिळते. मानसिक रोगांपासून मुक्ती मिळवण्यासाठी चांदीचे कमळ घेऊन त्यामध्ये पाणी, दूध, तांदूळ, साखर आणि गंगेचे पाणी घेऊन चंद्राला जल अर्पण करा. या सर्व गोष्टी चंद्राशी संबंधित आहे. मंदिरासमोर सकाळ संध्याकाळ पाच दिवे आणि तुळशीचे रोप लावावे. असे केल्याने मानसिक त्रासापासून आराम मिळू शकतो.
भगवान शिवाची उपासना केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती बळकट होते. म्हणून वाढदिवस, त्रयोदशी, प्रदोष व्रत आणि महाशिवरात्री या दिवशी शिवलिंगाचा रुद्राभिषेक करून दोन तास मौन धारण करून भगवान शिवाची काळजी घ्यावी. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची उपासना केल्याने शुभ फळ मिळते आणि मानसिक त्रासांपासून मुक्ती मिळते. कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत करण्यासाठी तांदळाची खीर बनवा आणि गरीब आणि गरजूंना दान करा. रोज आवळा आणि दोन अक्रोड खा आणि झोपण्यापूर्वी बदामाच्या तेलाचे थेंब नाकात टाका. असे केल्याने मानसिक रोग दूर होतात आणि चंद्राची स्थिती मजबूत होते, ज्यामुळे प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. ज्योतिषशास्त्र तुम्हाला तणाव आणि चिंतांवर मात करण्यास कशी मदत करू शकते? आरोग्य ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीला तणावाची समस्या असल्यास चांदीचे दागिने फायदेशीर ठरू शकतात. चांदीची वस्तू धारण केल्याने थंडावा मिळतो, यामुळे तणाव दूर होतो आणि शांतता मिळते. तसेच कुंडलीमध्ये चंद्र कमजोर स्थितीत असला तरी व्यक्तीला तणाव आणि मानसिक समस्यांना सामोरे जावे लागते. भगवान शिवाची नित्य उपासना करा. भगवान शिवाची उपासना केल्याने चंद्र अनुकूल होतो आणि तणावापासून मुक्ती मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्याला तणावाची समस्या असेल तर सोमवारी दोन मुखी रुद्राक्ष चांदीचा धारण करावा. मन शांत करण्यासोबतच रुद्राक्ष धारण करण्याचे अनेक फायदे आहेत. याशिवाय दर सोमवारी किंवा कोणत्याही महिन्यातील पौर्णिमेला तांदूळ, दूध, साखरेची मिठाई, चंदन, साखर, खीर, पांढरे वस्त्र, चांदी इत्यादीचे दान चंद्राला बळ देण्यासाठी करा. थोडक्यात काय तर आपल्या मानसिकतेचा आणि डोकेदुखीचा थेट संबंध चंद्राशी आहे. त्यामुळे चंद्राला खुश करण्याचे जास्तीत जास्त माध्यमं तुम्ही शोधा. गुगलवर सर्च करा, यूट्यूबवर सर्च करा. रामकृष्ण हरी. आणि माझेही हे छोटेसे उपाय करायला विसरू नका.